अ, सर्वांना नमस्कार. एक प्रश्न तुम्हाला पडलेला आहे, रुमाना वहिनी व्हिडिओमध्ये दिसत नाही, रुमाना वहिनी कुठे गेली? आता विषय तर एवढा वाढत गेलेला आहे, म्हणजे माझे जे हेटर्स लोक आहेत, मग ते आमचे काही पाहुणे रावळे असतील किंवा मी जन्माला आलो म्हणून त्यांना अत्यंत दुःख झालेलं आहे, अशा ज्या काही व्यक्ती आहेत त्या पाक मा- आमच्या पाहुणे रावळ्यांना, म्हणजे माझ्या आत्या असतील किंवा एक्स वाय झेड कोणीही व्यक्ती असेल, त्या लोकांना आता फोन करून सांगायला लागलेत, काय त्याची दुसरी बायको तरी टिकली का, दुसरी बायको तरी त्याच्याजवळ राहते का? सांगायचं एक तुम्हाला आता सर्वांना एक मी एक्सपोज करतो, म्हणजे तुमची जी रुमाना वहिनी आहे किंवा मी आहे किंवा सोन्या दादा, आमचं जे पूर्ण कुटुंब आहे ना ते अत्यंत सुखी आहे, समाधानी आहे. फक्त काही गोष्टी अशा आहेत की आम्हाला ते एक्सपोज करायचं नाही. बघा जसं की आता आम्ही जर सर्व गोष्टी जर एक्सपोज केल्या किंवा युट्यूबवर जर सांगत बसलो असं झालं, तुम्हीच लोक बोलता ना आम्हाला, कशाला जा तू सांगत बसतोय, कशाला जा तू टेन्शन घेतोय, कशाला जा तू असं करतोय तसं करतोय. म्हणजे आम्ही आता आमच्या कामामध्ये बिझी आहे आणि काहीतरी मोठं करायचं आमचं चालू आहे. आणि त्याच गोष्टीसाठी आम्ही तुम्हाला लवकरच एक गुड न्यूज देणार आहे. मी प्रत्येक कमेंटमध्ये सुद्धा सांगतो की सर्व काही ठीक आहे, लवकरच तुम्हाला गुड न्यूज येणार आहे. बऱ्याच जणांनी असा तर्क लावलाय की रुमाना वहिनी प्रेग्नंट आहे. ठीक आहे, एक्स वाय झेड काही असेल ते असेल, पण आता तुमच्या सर्वांना एक खात्रीसाठी एक सांगतो की बऱ्याच जणांना, लाखो लोकांना माहित आहे की आपलं एस थ्री आरचं इंस्टाग्रामचं जे चॅनल आहे, जे पेज आहे, हे कोण हँडल करतं? रुमाना वहिनीच हँडल करते. बऱ्याच जणांना माहिती आहे आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे ते शांत आहेत. जसं की बघा, पूर्ण भारतामध्ये आता गेल्या महिन्यापूर्वी एक धुमाकूळ झाला होता. गोविंदाजी आणि त्यांची पत्नी हे दोघं आता म्हातारपणामध्ये विभक्त होणार आहेत, घटस्फोट घेणार आहेत. पण जेव्हा गोविंदाजी यांची पत्नी स्क्रीनवर आल्या आणि त्या बोलल्या की आमच्या नवरा बायकोला सात जन्म कोणीही वेगळं करू शकणार नाही, सेम तसंच आमच्या सुद्धा नवरा बायकोला सात जन्म कोणीही वेगळं करू शकणार नाहीये. तर तुम्ही त्याचा काही लोड घेऊ नका आणि त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आणि माझ्या लाईफमध्ये आधी काय झालं होतं काय नाही याचं सर्व सोक्षमोक्ष त्या युट्यूबवर सर्व झालेलं आहे. आणि उगाच तुम्ही याला त्याला कॉल करून किंवा याला त्याला फुसक्या मारून हे अशा ज्या काही गोष्टी करताय किंवा कमेंट करताय, जे काही हेटर्स लोक असतात ज्यांना उगाच आपल्या घरातलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याच्या लाईफमध्ये वाकून बघायचं, अशा लोकांनी जरा शांतता घ्यावी. आता रुमानाला मी फोन करतो डायरेक्ट, आपण व्हिडिओ कॉल तिला करूया, म्हणजे तुमचं बोलणं तिच्याशीच होऊन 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 जाईल. बघूया आपण. हाय, क्या चालय?
हा.
काय चाललंय?
काय नाही, चाललंय स्टडी.
स्टडी चाललाय ना? काय नाही, आज एक व्हिडिओ बनवतोय.
पण
बरे बऱ्याच जणांना अं, असा प्रश्न पडलाय की बाबा रुमाना वहिनी वरून रुमाना वहिनीला सुलेमान दादाने सोडून दिले किंवा अं, रुमाना वहिनीने <laughs> सुलेमान दादाला सोडून दिलेलं आहे. हा, आता आपलं आपलं जे काय आहे ते आपलं आपल्याला माहित आहे. आता कमेंट तर तू वाचते आणि जसं की एस थ्री आरचं जे पेज आहे, एस थ्री आरचं पेज सुद्धा तू हँडल करते, ते सुद्धा मी त्यांना सांगितलेलं आहे. पण काय झालं, काय अशा अशा काय मला कॉल आले किंवा अशा काही माझ्या कानावर गोष्टी आल्या, म्हणजे आता तुला तर माहिती आहे तो विषय की मी जन्माला आलो म्हणून काही अशी व्यक्ती आहे त्यांना खूप खटकतंय, म्हणजे मी जन्माल्यापासून गेल्या तेहतीस वर्षापासून त्यांना खटकतंय.
बरोबर आहे. हा हा हा.
तर अशांना सुद्धा एक मेसेज द्यायचा आहे. मी त्यांना पण सांगितलं आमच्या नवरा बायकोला सात जन्म काही कोण काही वेगळं करणार नाहीये, तर तुम्ही काही काळजी करू नका.
वरून देव जरी आलं तरी नाही वेगळं करू शकत कोणच. आणि इथली तर लांबचीच गोष्ट आहे.
<laughs> तर चला
लांबचीच, पूर्णपणे लांबची गोष्ट आहे.
हा, रुमाना वहिनीला तुम्ही बघितलंय, तिच्या हातामध्ये पेन्सिल पण बघताय तुम्ही. तिला एक लवकरच
<laughs> ऍक्च्युली आमचं खूप मोठं टार्गेट आहे, आम्हाला ते एक्सपोज करायचं नाहीये. आणि मी काय येत नाहीये त्याचं खूप त्याच्या मागं लॉजिक आहे, काही रिझन्स आहेत. त्यामुळे तुम्ही असं प्लीज असं काही स्प्रेड पण करू नका की रुमाना वहिनी पळून गेली नंतर सुलेमान दादा बेकार आहे, असं काही नाहीये.
<laughs>
आम्ही दोघं कॉन्टॅक्ट मध्ये आहे, आम्ही रोज व्हिडिओ कॉल करतो, आम्ही रोज बोलतो आणि आमचा सुखाचा संसार खूप चांगला सुखाचा संसार आहे. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाहीये. आणि आम्ही खंबीर आहे आमच्या संसाराला आणि आमच्या सगळ्या आमचं जे बॉन्डिंग आहे ते खूप क्लोज आहे. त्यामुळे कोणीच म्हणजे जे काय आहेत, मला पण असं भरपूर जण इथं भेटलेत आणि कळालेलं पण आहे की लोक आपलं वाईट बघतायत किंवा त्यांना उलट तुम्हाला सांगू काही गोष्ट, त्या लोकांना असं वाटतंय की आपण जेवढं तुटू ना तेवढा आनंद होतोय. पण तुम्ही आमचं आम्हाला जेवढा तोडण्याचा प्रयत्न कराल ना तेवढं तुम्ही स्वतः तुटणार आहे आणि तुमचं वाईट होणार आहे. आमचं नेहमी चांगलंच होणार आहे आणि आम्ही एकच राहणार आहे किती जरी तुम्ही प्रयत्न केला तरी.
हे फक्त हे फक्त त्या लोकांसाठी आहे जे आमचं चांगलं चांगला विचार करतात, त्या लोकांच्या त्या लोकांच्यासाठी हे बोलणं नाहीये. नाहीतर कसं आहे, ज्याला हे टोचायचंय त्याला हे टोचणार आहे, कारण की विषय खूप वाढत गेला.
हा,
म्हणजे आज जर आमच्याच रक्तातली लोक जर आम आमच्याविषयी जर असं चितत असतील की त्याची दुस त्याची दुसरी बायको तरी टिकली का, ते आता माझा विषय मला माहिती आहे आणि माझ्या जवळच्या लोकांना माहिती आहे काय आहे काय नाही ते.
बरोबर.
तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त लोड घेऊ नका.
अरे बाबांनो त्यांना अरे बाबांनो त्यांना म्हणा तुम्ही लोड कशाला घेताय, दुसरी बायको टिकते का नाही टिकते तुम्हाला काय करायचंय.
<laughs>
आणि मेन गोष्ट, आम्हाला काही एक्सपोज करायचं नाहीये म्हणून मी व्हिडिओज बनवत नाहीये. काही दिवसांमध्ये तुम्हाला लवकरच आमच्या दोघांचा धमाका तुम्हाला बघायला मिळेल, समजलं?
तर तर आता आणि आता तुम्ही काही सर्वांनी म्हणजे टेन्शन आता पूर्णपणे सोडून द्या.
त्यामुळे टेन्शन घेऊ नका अजिबात.
तर चला बाय, मी बोलतो त्यांच्याशी. चल
ओके चला, मला पण टाइम नाहीये तुमच्याशी बोलायला. चला बाय.
चला बाय.
हा.
ओके. तर चला, ह्या गोष्टी तर तुम्हाला क्लिअर झालेल्या आहेत. आणि जे काही असेल तर चांगले चांगले प्रे करा, चांगले चांगले प्रार्थना करा, लवकरच तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होणार आहेत. आनंदाची बातमी सुद्धा तुम्हाला सर्वांना समजणार आहे. आणि तुम्ही तुमच्या रुमाना वहिनीला, जसं मी वारंवार बोलतोय, एस थ्री आरच्या आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलवर तुम्ही भेटत असता. आणि खास करून त्या लोकांनी अजिबात लोड घेऊ नका की मी जन्मलो मी जन्मलो म्हणून तुमच्या डोक्याला हेडॅक झाला.
आता तुमच्या पास्टमध्ये तुमचं काय झालंय ही झाकलेली मूठ सव्वा लाखाची, मला आता एक्सपोज करायचं नाही. प्रत्येक गोष्ट बघा, मी युट्यूबवर सुद्धा त्याच गोष्टी त्यावेळेस मी एक्सपोज केल्या, सांगितल्या जनतेला. तर एक वेळ असते, जसं की आपण लग्न करायचं असेल तर आपण एक मुहूर्त बघत असतो, तर तसं सुद्धा आहे ना एक मुहूर्त असतो. सर्व गोष्टी मुहूर्तावर होणार आहेत. तर तोपर्यंत कोणी लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका कोणी. आणि अं, सर्व व्हिडिओना लाईक करा. आणि माझे काही फॉलोअर्स असतील, हेटर्स असतील, काही पण काही असू द्या, काय तुम्हाला काय युट्यूबवर काय धिंगाणा घालायचा आहे, व्हिडिओ बनवायचे आहेत, तुम्ही बिंदासपणे बनवू शकता. असं काय नाही, कारण की तुम्ही जर हिटिंगचे व्हिडिओ बनवले, काय बनवले, आम्हीच फेमस होणार आहे, काय आमचा चेहरा जनतेपर्यंत जाणार आहे. आणि जे आमचे फॉलोअर, जे आमचं चांगलं चितणारे लोक आहेत, त्यांचे तर प्रार्थना, त्यांची दुवा आमच्या सोबत नेहमीच आहे. तर चला बाय, सर्वांनी काळजी घ्या, धन्यवाद.